बदलापूर पश्चिम येथील सोनवलीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात उन्हाळी नाट्य प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वास्तववादी अभिनय, अतिशयोक्तपूर्ण अभिनय, शैलीदार अभिनय यांचा शास्त्रशुद्ध पद्धतीने सराव व अभ्यास अशा प्रकारच्या अभिनयाची मेजवानी तयार करण्यात आली होती. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी सुधाकर जाधव यांच्याशी संवाद साधला असता त्यावेळी त्यांनी हे स्मारक संस्कार केंद्र बनावं हे आमदार किसन कथोरे यांचं स्वप्न आहे आणि म्हणूनच या स्मारकाची निर्मिती त्यांनी केली असून या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन हे नेहमीच केले जाते. यामध्ये मुलाची सहकार्य हे ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था, अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा कल्याण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती बदलापूर यांच्या आयोजनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शन लाभले ते म्हणजे डॉक्टर दीपक सरवदे, जे अभिनेता, दिग्दर्शक तथा सहाय्यक प्राध्यापक Academy of Theatre Arts Mumbai विद्यापीठ यांच्या हस्ते मुख्य मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवरांशी साधलेला हा खास संवाद. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. म्हणतात ना, कला असे मानवाचे भूषण, कलेविना माणसाला कुठलीच किंमत नसते. खरं तर याच विषयी लक्षात घेत सध्या मी आहे सोनवलीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भव्य अशा स्मारकावरती आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रशिक्षण शिबिर जे आहे कलाकारांसाठी त्याची सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विविध मान्यवर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीत स्वरूप कशासाठी असणार आहे आणि बदलापुरातील जे काही कलाकार असणार आहेत ते याच्या संघटनेशी कशा प्रकारे जोडू शकतील याच विषयी बोलण्यासाठी विविध मान्यवर असणार आहेत. सुरुवात आपण सकट साहेबांशी करूया. सर, काय सांगाल, कला म्हटलं की प्रत्येक माणसामध्ये असते, एकंदरीतच कलेचं किती महत्व आहे माणसाच्या जीवनामध्ये?
कला हा माणसाच्या जीवनातला एक स्थायीभाव आहे आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या भूमिका आयुष्यभर वेगवेगळ्या परिस्थितीतून बदलत बदलत त्या भूमिका वटवायच्या असतात आणि प्रत्येक माणूस हा खरा कलावंतच असतो आणि त्याच्या भूमिकेमध्ये विविध जी स्थित्यंतरं घडतात तर ती स्थित्यंतरं सामाजिक अवस्थेच्या बदलाबरोबर जी बदलत जातात त्याचं आविष्करण ह्या नाट्याच्या माध्यमातून या समाजासमोर यायला पाहिजे, हा प्रामुख्याने उद्देश आहे. आणि ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्थेच्या वतीनं आम्ही हा विचार प्रत्यक्षात अंमलात आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे.
एकंदरीतच सर, आज जागतिक रंगभूमी दिवस देखील आहे. एकंदरीतच काय सांगाल, कला किती महत्वाची आहे माणसाच्या जीवनामध्ये आणि जे नवीन कलाकार आपल्याशी जोडू इच्छित आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
माझ्या मताप्रमाणे कला म्हणजे भावभावनांचा खेळ आहे आणि हा खेळ तुम्हाला खोटा खोटा असला तरी लोकाला अशा पद्धतीने खेळून दाखवायचा की तो खरा वाटला पाहिजे. म्हणजे जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या मनामध्ये भावभावना असणारच आहे. म्हणजे तुम्ही ही कला तुम्हाला ज्यावेळेस बोलायला येतं, म्हणजे लहान वयामध्ये 5 वर्षाचे झाले तुम्ही बोलायला लागता, तिथून कला सुरू करू शकता. ते तुमचा आवाज ज्यावेळेस बंद होईल तिथपर्यंत तुम्ही कला सादर करू शकता. म्हणजे जीवनभर तुम्हाला एक एक मंच किंवा एक माध्यम तुम्हाला मिळू शकतं कलेच्या माध्यमातून. आणि कलेच्या माध्यमातून काय करायचं आहे तर तुम्हाला नवीन पिढी जी आहे ती सुसंस्कारित घडवायची आहे. मनोरंजन तर करायचंच आहे, परंतु त्याच्यासोबत प्रबोधनही करायचं आणि एक विचारसुद्धा द्यायचा आहे. म्हणून मला म्हणायचं आहे की नव्या पिढीने या दोन्हीचा मेळ घालून कला लोकांसमोर प्रेझेंट केली पाहिजे आणि लोकांना आनंद दिला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे कलेतून आनंद घेता आला पाहिजे आणि कलेतून आनंद देता आला पाहिजे.
नक्कीच. असंही म्हटलं जातं की गरीब घरच्याने कलाकार करू नये, कारण जबाबदाऱ्या अनेक असतात आणि त्यामुळे कुठेतरी जबाबदाऱ्यांपुढे कलाकारिता मागे राहते. तर त्या तरुणांसाठी कशा प्रकारे आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहात?
हे बघा, गरिबी श्रीमंती ही गोष्ट काय परमनंट राहणारी नाही आहे, सातत्याने बदलणारी गोष्ट आहे, ज्याचा स्थित्यंतर आहे. आज मी गरीब असेल तर उद्या श्रीमंत असणार आहे, तर उद्याचा श्रीमंत गरीब पण होऊ शकतो. म्हणजे पैशाच्या का भौतिक गोष्टीमध्ये कलेकडं पाहून नाही चालत. कला कोणाकडं आहे तर जो जिवंत आहे आणि ज्याच्याकडे चेतना आहे, ज्याच्याकडे ऊर्जा आहे, तो कलावंत आहे. त्याच्यासाठी गरिबी, श्रीमंती, पैसा या गोष्टींची गरज नाही. हां, तुमची इच्छाशक्ती किती आहे, तीव्र आहे, ते फार महत्त्वाचं आहे. मग बाकीचे सोर्सेस जे आहेत ना, तुम्हाला बुद्धी दिली आहे तर त्याच्यावर मात करून तुम्ही ते मिळवू शकता. मला वाटतं कलेमध्ये गरीब कला, श्रीमंत कला, गरीब कलावंत, श्रीमंत कलावंत असं बघता कामा नये. परंतु कलावंताची काय गरजा आहेत त्याची पूर्तता मात्र त्याला वेगवेगळ्या टप्प्यावर करता आली पाहिजे किंवा ती सुद्धा समाजानं त्याची परिपूर्ती केली पाहिजे.
नक्कीच. आपल्यासोबत सुधाकर जाधव सर देखील असणार आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. संस्कार केंद्र व्हावं या उद्देशातून नेहमीच आपल्याला या ठिकाणी विविध कार्यक्रम पाहायला मिळतात. त्याचं जिवंत उदाहरण आज पुन्हा एकदा साबित झालेलं आहे. एकंदरीतच काय संदेश द्याल आजच्या दिनानिमित्त?
या ठिकाणी आपण बघितलं का आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्या संकल्पनेतून भव्य असे स्मारक उभं झालेले आहे आणि त्यांची संकल्पनाच आहे की या ठिकाणी हे स्मारक संस्कार केंद्र व्हावं. या संस्कार केंद्राच्या माध्यमातून आपण बघतो का अनेक कार्यक्रम राबवले जातात, अनेक संघटना असतात, त्यांनी त्याचं पुढाकार घ्यावा आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती वतीनं त्यांना सहकार्य करून ते कार्यक्रम त्यांचे राबवत असतो. त्याच पद्धतीनं आजचा हा नाट्य प्रशिक्षण शिबिर जे कलाकार या ठिकाणी बदलापूरमधून घडावेत त्यांचं कुठेतरी त्यांना वाव मिळावं या दृष्टिकोनातून हे आज अखिल भारतीय नाट्य परिषद शाखेच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करून सेवाभावी संस्था बदलापूर जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीला संलग्न केलेली आहे, यांच्या माध्यमातून आम्ही ह्या प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो का या बदलापुरातील जे कलाकार आहेत, ज्यांना आपलं कलागुण दाखवायचं आहे, त्यांनी या प्रशिक्षण शिबिराला उपस्थित दाखवून या ठिकाणी आपलं कलागुण या जगात, राज्यात नव्हे तर जगात या ठिकाणी पसरवण्याचं काम या माध्यमातून होणार आहे आणि ते आपण त्याची संधी घेण्याचा आपण प्रयत्न करावा, हीच मी सर्वांना एक विनंती करतो आणि सर्वांचं या ठिकाणी सर्वांनी सहभाग घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
खरं तर प्रत्येकामध्ये एक कलाकार लपलेला असतो आणि एकंदरीतच प्रत्येक माणसामध्ये एक कलाकार लपलेला असतो आणि त्याच कलाकाराला पुढे आणण्याचं काम, त्याच्या कलेला ऊर्जा देण्याचं काम या मंडळींकडून करण्यात येते. तुमचा तितकंच व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनावणेसह मी Thalak varta, Badlapur.